आजपर्यंत देशात कृषी विभाग, आत्मा, कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठे आणि तत्सम शासकीय यंत्रणा यांनी या तत्वज्ञानाचे ध्येय धोरण काही कारणास्तव राबविले नसल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज लोक विद्यापीठ यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आत्मनिर्भर किसान आत्मनिर्भर भारतसाठी आलेले ध्येय लोक विद्यापीठाच्या माध्यमातून संपूर्ण देशात शेतकऱ्यांना संचालक विस्तार बनवून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे लोक विद्यापीठाचे अपूर्ण स्वप्न प्रत्यक्ष कृतीत साकार करून दाखविण्याचा आत्मविश्वास पॅकेजला मानद पदवीदान समारंभ राज्याचे माजी कृषी मंत्री आणि खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार किरण सरनाईक, मध्य प्रदेश येथील पंचायत राज्यमंत्री नामदार राम खेलावन पटेल यांच्या उपस्थितीत संपन्न होत असून मानद पदवीदान समारंभ सरदार वल्लभभाई पटेल लोक विद्यापीठ द्वारका नवी दिल्ली येथे केंद्रीय कृषी मंत्री नामदार नरेंद्र तोमर आणि कृषी राज्यमंत्री नामदार कैलास चौधरी सह अन्य यांच्या उपस्थितीत नियोजित आहे, अशी माहिती एका पत्रकार परिषदेत देण्यात आली.
भारताच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांना त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची नोंद घेऊन त्यांना मानद पदवी Social Science, Honour of Social Science in Agriculture पदवीदान समारंभाचा हा देशातील पहिला कार्यक्रम दिनांक 20 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता महाराष्ट्र राज्याचे माजी कृषीमंत्री व खासदार डॉक्टर अनिल बोंडे, मध्य प्रदेशचे पंचायत राज विभागाचे राज्यमंत्री कुर्मी पटेल आणि विभागीय पदवीधर मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आत्मा या सामाजिक संस्थेने ज्या शेतकऱ्यांची फार्मर्स रिसोर्स बँक तयार केली त्या शेतकऱ्यांच्या पाठविलेल्या यादीमध्ये प्रामुख्याने अमरावती जिल्ह्यातील टाकरखेडा संभू येथील श्रीमती पौर्णिमाताई विजय सवई, सन्मान्य अभिजित रामचंद्र देशमुख, चांदूर रेल्वे येथील कारल्याचे सन्मान्य राजू ज्ञानेश्वर खरवडे, पळसखेड येथील विनोद नवरंग ढगे आणि अंजनगाव सुर्जी जवर्डी येथील सन्मान्य देवीदास ढोक, सन्मान्य ज्ञानेश्वर नत्तूजी पायघन अशा 6 लोकांची निवड झाली असून त्यांना 20 फेब्रुवारीला हा सन्मान देण्यात येणार आहे. हा देशातला पहिला सन्मान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आत्मविश्वास भारत, आत्मविश्वास किसान, आत्मविश्वास मिशन, ज्या काय मिशन आहे त्या मिशनला मदतीसाठी हा छत्रपती शिवाजी महाराज लोकविद्यापीठाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे.
अशोकभाई जोशी, विदर्भ न्यूज, अमरावती.